हे बघा, raver pal रस्त्यावर मुंदलवाडी ते रावेर या रस्त्याचं काम आज सकाळी सुरू झालेलं होतं. हे काम करत असताना, BBM करत असताना नियमानुसार खाली रस्ता साफसफाई करून त्या रस्त्यावरती डांबर टाकून डांबरावर टाकल्यानंतर त्यावर खडी अंथरण्याचं काम होतं आणि त्या खडीवरती परत डांबर टाकून कच मारायचं असतं, त्याला BBM म्हटला जातो. परंतु संबंधित ठेकेदाराने सकाळी काम चालू केलं आणि त्याने खाली साफसफाई केली नाही, डांबर अंथरलं नाही. त्यामुळे या घटनेची माहिती मिळताच raver pal rasta हायवे कृती समितीचे अध्यक्ष योगेश पाटील आणि प्रदीप सपकाळे आणि चांगदेव भालेराव यांनी सर्वांनी घटनास्थळावर जाऊन सकाळी 10 वाजल्यापासून तर आता 4 वाजेपर्यंत यांनी काम बंद केलेलं होतं आणि अधिकाऱ्यांना वेठीस धरून त्यांना या ठिकाणी प्रत्यक्ष साईडवर बोलवलं आणि त्यांना सांगितलं की ठेकेदाराने जवळजवळ 2 फरलांग म्हणजे 400 ते 500 मीटरची खडी पसरायची केलेली आहे, तर ती उचलण्यात यावी, तोपर्यंत आम्ही काम होऊ देणार नाही. आज सकाळपासून हे काम बंद करण्यात आलेलं होतं आणि आता JCB या ठिकाणी आलेला आहे आणि रस्त्यावरती पडलेली खडी जी आहे ते खडी उचलण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि नव्याने उद्या या ठिकाणी डांबर टाकलं जाईल आणि डांबर टाकल्यानंतरच त्या रस्त्यावरती खडी अंथरली जाईल. या आमच्या आंदोलनाला आदेश आलेला आहे. या शिंदखेडा, मुंदलवाडी आणि कुसुंबा परिसरातील लोकांना विनंती आहे की आपण या रस्त्यावर वापरत असताना या ठिकाणी ठेकेदार हा बोगस काम करत असताना आपण फक्त बघायची भूमिका न घेता या लोकांना वेठीस धरावं आणि बोगस काम होत जर असेल तर तात्काळ ते काम बंद करावं, अशी तुम्हाला सर्व या raver pal हायवे कृती समितीच्या वतीने आपण सर्वांना या ठिकाणी नम्र आवाहन करतो. आपल्या आंदोलनाला या ठिकाणी यश आलेलं आहे की आपण जी मागणी केली होती की आधी खाली डांबर टाकावं, नंतर त्यावर खडी अंथरावी, तर आता अंथरलेली खडी उचलण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. धन्यवाद.